वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. रयत शिक्षण संस्थेने माणसे घडवली. महेंद्र लाड. कडेगाव येथील महात्मा गांधी विद्यालयात कर्मवीर भाऊराव पाटील जयंती उत्साहात. शिक्षणामुळे माणूस सुशिक्षित होतो. सुशिक्षित झाल्यामुळे समाज, गाव, जिल्हा, राज्य त्याचप्रमाणे देशही सुधारत असतो. त्यामुळे शिक्षणाची मुळे घट्ट असतील तर देशाची प्रगती होत असते. या विद्यालयाची नियोजित इमारत बांधण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार आहे. शिक्षणाचे महत्त्व कर्मवीरांना होते. त्यांनी उभ्या केलेल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये अनेक जण शिक्षण घेऊन मोठमोठ्या पदावर विराजमान आहेत. त्यापैकीच महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम हे देखील रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी राहिले आहेत. कर्मवीरांच्या रयत शिक्षण संस्थेनं माणसे घडवण्याचं कार्य केल्याचे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी केलं. ते कडेगाव येथील महात्मा गांधी विद्यालय येथे पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी जनरल बॉडी सदस्य माजी आमदार मोहनराव कदम, सांगली विभागीय चेअरमन एम बी शेख, विभागीय अधिकारी अशोक शिंदे, जनरल बॉडी सदस्य पुरुषोत्तम भोसले, विजय शिंदे, स्कूल कमिटी सदस्य चंद्रसेन देशमुख, नगराध्यक्ष धनंजय देशमुख प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना विद्यालयाचे प्राचार्य चव्हाण डी व्ही यांनी विद्यालयाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. गतवर्षी विद्यालयास माझी मुख्यमंत्री शाळा या शासनाच्या उपक्रमात शाळेला मिळालेल्या यशाबद्दल मान्यवरांच्या हस्ते मुख्याध्यापकांचा सत्कार करण्यात आला. अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे आभार विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक बाबासाहेब शेख यांनी केलं. यावेळी पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे, राजाराम गरुड, सभापती विजय गायकवाड, नगरसेवक अमोल डांगे, निलेश लंगडे, सिद्दीक पठाण, संतोष डांगे, सागर सूर्यवंशी, शशिकांत रासकर, अरुण सगरे, नाशिर पटेल, परवेज तांबोळी, शामराव गाडवे, श्रीमंत शिंदे, प्रकाश धर्मे, नितीन शिंदे यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते.